नाशिकच्या जागेची चर्चा सुरू झाली आणि दादा म्हणाले की आम्ही सांगितलं की आमच्या आम आमदार आहेत खाली आम्हाला ती सीट द्यावी त्यांनी विचारलं की कोण आहे तुमचा उमेदवार तर आम्ही सांगितलं त्यांना की माझे खासदार समीर भुजबळ उमेदवार असतील तर ता त्यावेळेला त्यांनी सांगितलं आम्ही शाळेत नाही तिथे छगन भुजबळ उभे राहतील मी उभा राहणार अरे पण मी सीट मागितली नाही पण ते त्यांनी सांगितली आणि मग शिंदे म्हणाले की आमची जागा आहे ती आणि गुडसे तिथे आमचे खासदार ते म्हणजे आम्ही त्यांना समजवू पण भुजबळ तिथे लढते मी म्हटलं थोडा वेळ उद्या येतो तुम्हाला सांगतो तु कन्फर्मेशन दुसऱ्या दिवशी गेलो म्हटलं काय ते म्हणे काय दुसरा मार्ग नाही तुम्हाला लढावं लागेल आणि मग आम्ही नाशिकला गेल्यानंतर जे आहे चाचपणी सुरू केली सुदैवाने फार चांगला रिस्पॉन्स मिळाला म्हणजे मराठा समाज म्हणजे आमच्या जे पक्षातले तर जिल्हा प्रमुख आणि महिला प्रमुख आणि तुमचे युवक प्रमुख वगैरे बरेचसे जे आहेत शहर प्रमुख ते मराठा समाजाचेच कार्यकर्ते अधिक माझे पर्सनल तिथेच मी असल्यामुळे अनेक चांगले चांगले लोक येऊन मराठा समाजाचे सुद्धा भेटले आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहोत ब्राह्मण आणि उच्चवर्णीय जे आहेत त्यांनी आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार जे आमचे दलित बांधव आहेत ते म्हणाले तुम्ही आमच्यासाठी काम केलेलं आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आदिवासी समाजाचे लोक आले अल्पसंख्याक आले ओबीसी तर निश्चितपणे सगळे आले आणि चांगलं वातावरण जे आहे सुरू झालं आणि त्यानंतर जे आहे ती बातमी बाहेर फुटली आणि ती चर्चेला सुरुवात झाली ती भुजबळ उभी राहणार आणि मग मला सांगावं लागलं की मला असंच सांगितलं आणि मग त्याची तुम्हाला माहिती आहे की हलु, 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 लु। चर्चा वर्तमानपत्रात प्रिंट मीडियामध्ये बरेच दिवस चालले आम्ही सुद्धा जे आहे हळूहळू हळू कामाला लागलो लोकांशी चर्चा करायला बोलायला लागलो परंतु जे पुढे इथे त्या जागा जे जाहीर करताना आणि उमेदवार जाहीर करताना वेळ जागायला लागला बरं हे सांगताय आहे का तिथे दिल्लीत असं ठरलंय याची शहानिशा करण्यासाठी मी देवेंद्र फड फडणवीसांना फोन केला आणि त्यांना सांगितलं आपण समीर भाऊला उभं करू न शिकला ते पण नाही तुम्हालाच उभं राहायला सांगितलेलं आहे केंद्रातून म्हटलं नक्की हो पण बुम्हाला तू बघ बावनकुळेला विचारलं बावनकुळे मी होतो ना तिथे मोदी साहेबांचा निरोप होता आणि मोदी अमित शहा साहेबांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे म्हणून मी होतो त्या मिटिंगमध्ये बरं म्हटलं मी जस्ट कन्फर्म करून घेतलं खात्री करून घेतली नक्की आहे का आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला लागलो आता मला असं वाटलं की पहिल्या आठवड्यामध्ये आता हे आमचं जरी बोलणं झालं तरी नियमानुसार जे आहे पक्षानं युतीनं जे जाहीर करायला पाहिजे ना ती जागा पण नंतर कळलं की चर्चा सुरू झाल्या तिथले खासदारांचे काही प्रश्न होते आणखी कोणाचे कुणाचे काही प्रश्न असू शकतील नाही असं नाही पण पहिल्या आठवडा तर झाला नाही पण दुसरा गेला तिसरा गेला आणि तोपर्यंत तीन आठवडे मागच्या कारण साधारण होळीच्याच दरम्यान विरोधी पक्षाचे जे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले आणि ते कामाला लागले म्हणजे आज जवळजवळ तीन आठवड्यापेक्षा जास्त ते त्या मतदार, जा नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि त्यांचा प्रचार फार पुढे सुद्धा गेलेला आहे आणि अजून सुद्धा जे आहे या चर्चेच्या या गुऱ्हाळातून नाशिकचा काही तिढा सुटलेला दिसत नाही आता जेवढा अधिक उशीर होईल तेवढं नाशिकच्या सीटचं जे आहे नुकसानसुद्धा होऊ शकतं त्याच्यामुळे ताबडतोब निर्णय घेणं मला वाटतं गरजेचं आहे ताबडतोब कोण ही जागा लढवणार कुठला हा पक्ष आणि उमेदवार कोण हे ताबडतोब जाहीर करायला पाहिजे जा। नाहीपेक्षा उगीच अडचण निर्माण होईल त्या जागेमध्ये कारण समोरची समोरचे पक्ष जे आहेत जो म्हणा कामाला लागलेले आहेत आता हे सगळं पाहिल्यानंतर हा डेडलॉक आहे संदिग्धता आहे आणि मग मी ठरवलं की ही संदिग्धता आपण दूर करायला पाहिजे डेडलॉक आपणच उडायला पाहिजे आणि म्हणून मी आज इथे तुम्हाला सगळ्यांना आणि नाशिकच्या जनतेला मित्रांन सांगू इच्छितो कि मी या नाशिकच्या उमेदवारात उमेदवारीच्या संदर्भात पूर्णपणे माघार घेतलेली आहे मी या निवडणुकीतून माघार घेतलेली आहे पुन्हा एकदा सांगतो की मी प्रधानमंत्री मोदी साहेब गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकला माझं नाव सुचवलं आग्रह धरला त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे